याच्या दोन तीन मी शिट्ट्या काढून घेते. हे बघा, इकडं डाळीचं कुकर लावलं, एक साईडला भात टाकते मी.
मी डाळ मी डाळ चालू.
चवीनुसार मीठ,
नमक.
तांदूळ धुवायला घेतले. आता मी ह्याच्यात तांदूळ धुतलेले तांदूळ याच्यात टाकते पाण्यामध्ये. मी पांढरा भात बनवते.
म्हणजे सत्यानाश.
तिखट डाळीचं वरण बनवण्यासाठी बाबा डाळ मी शिजवून घेतलेली तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. टमॅटो कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतली, लसूण घेतलेला आहे कापून, जिरं, मोहरी आणि कांदा मसाला, मिरची पावडर आणि नमक घेतलं, मीठ घेतलेलं आहे. तेल तापायला ठेव तेल तापायला ठेवलेलं आहे. कढई कड पातेल्यात टाकते मी तेल. तेल तापलेलं आहे, त्याच्यात टाकते मी मोहरी. मोहरी तडतडली त्याच्यानंतर टाकते लसूण. बघा लसूण टाकते, जिरं जिरं मोहरी लसूण हे सगळं लाल झाल्यानंतर त्यात टाकते मी टमाटर. हे बघा टमाटे असे परतू द्यायचे त्याच्यामध्ये, थोडे शिजले शिजल्यावर मग त्याच्यावर टाकायचा हा मसाला आपण केलेला आहे तो. हे बघा त्याच्यात टाकू हा मसाला. त्याच्यात टाकली मी कोथिंबीर. हे सगळं परतून घेऊ. हा सगळा मसाला शिजलेला आहे. आता त्यात टाकू आपण ही शिजलेली डाळ. अशी डाळ तुम्ही पण करून खा. प्लीज मला सपोर्ट करा आणि लाईक लाईक करायला विसरू नका. हे बघा ह्याला उकळी येऊस तर गॅस चालूच ठेवायचा. ही डाळ खायला पण फू खूप भारी लागते. मी भात पण घालेला आहे आणि पोळ्या. वयाला उकळी आलेली आहे.